गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मयत संतोष देशमुख यांच्या भावाला बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यानं धमकी दिली म्हणून मी परभणीच्या भाषणात त्यांना ताकीद दिली. मी वंजारी समाजाबद्दल बोललो नाही, बोलणार नाही, पण त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल करून आणि मला खेटून चूक केली. आता यांची प्रकरणे प्रकरणे काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असा आक्रमक पवित्रा मनोज जरांगे पाटील यांनी घेतलाय. धनंजय मुंडे यांच्याबद्दल अपशब्द वापरणं आणि सामाजिक तेढ निर्माण करणं असे आरोप ठेवून परळी शहरात मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. परभणीच्या सभेत जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका केल्यानंतर मुंडे यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. रविवारी सायंकाळी परळी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन करून जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. अखेर पोलिसांनी जरांगे यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल केला. परळीत गुन्हा दाखल झाल्यानंतर जरांगे यांनीही संघर्षाची भूमिका घेत धनंजय मुंडे यांच्यावर तोफ डागली. तुम्ही आमची माणसं मारली तरी आम्ही गप्प बसायचं का? धनंजय मुंडे यांनी कुख्यात गुंडगिरीचे संघटन उभे केले आहे. आपल्यावर वेळ आली की ओबीसी म्हणायचे ही कुठली पद्धत? तुम्ही आरोपींना साथ द्यायला लागलेला असताना आम्ही कसे शांत बसायचे? गुन्हा दाखल करण्याची इतकी तत्परता तुम्ही देशमुख संतोष देशमुख प्रकरणात का दाखवली नाही? हे सगळे धनंजय मुंडे घडवून आणतो आहे. आम्हाला संपवण्याचा मुंडेंचा विचार आहे की काय, असे एकामागून एक सवाल जरांगे यांनी विचारले. आम्ही कोणत्याही एका जातीला लक्ष्य करीत नाही. आम्ही वंजारींना न बोलता त्यांच्या गुंडगिरीला बोललो. जे बोलत आहेत ते सगळे खंडणीचे लाभार्थी आहेत. न्याय द्या बोललो म्हणून मी जातीयवादी होत असेल तर होय, मी जातीयवादी आहे. धनंजय मुंडेंना जातीय तेढ निर्माण करायची आहे, तो मला खेटलाच आहे तर त्याच्यावरतीही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, अशी मागणी जरांगे यांनी केली आहे. धनंजय मुंडे तू मला खेटून चूक करतो आहे, एवढा जातीयवाद धनंजय मुंडेंनी करायला नको होता. चुकीची पावलं धनंजय मुंडे यांनी आणखी तरी उचलू नयेत. तो जर गप्प बसला नाही तर मी त्यांचे पूर्ण प्रकरणे बाहेर काढीन, असा इशाराही जरांगे यांनी दिलाय. ओबीसींच्या नेत्याला आमच्या विरोधात बोलायला लावून धनंजय मुंडे खोलात चालला आहे. आमच्या विरोधात आंदोलने करायला लावणे हे चांगलं नाही. आंदोलनाच्या नावाखाली तू गुंडगिरी सुरू केली आहे. हे सगळं तू घडवून आणून आणलं आहेस. तू खिचडी होणार, तू मला खेटायला नको होतं, अशा एकेरी शब्दात जरांगेंनी मुंडे यांना सुनावलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.